नमस्कार. आपलं चाललं आहे सूक्ष्मक्रिया. पुन्हा सांगते, सूक्ष्मक्रिया कधीही कुठेही केव्हाही सहजतेने करण्यासारखे. आपल्या हातापायाचं, आपल्या प्रत्येक हाडजोडीकडे त्याचं चलनवलन व्हावं, शरीरातली जडत्व जावं, शरीरामध्ये लवचिकपणा सहजपणे राहावा, ह्यासाठी करायचे आहे. तुम्हाला जेव्हा आठवेल, जी कृती आठवेल, जी क्रिया आठवेल ती करा. जसे छोटे छोटे बॉल मिळतात, ते बॉल दाबणं, काही ना काही करत राहा. मला दुखतंय म्हणून नुसतं त्याला शांत ठेवलं तर काय होईल, ते तिथल्या अजून तो जडत्व त्यातल्यातलं वाढत जाईल. ते जडत्व निघण्यासाठी तुम्हाला त्या जागेची हालचाल करणं गरजेचं आहे. अगदीच एखाद्या जागेला डॉक्टरकडून अगदी नकार असेल, फ्रॅक्चर वगैरे असेल, त्यावेळेला नका करू. पण त्याच्यानंतर स्वतः डॉक्टरसुद्धा प्लास्टर काढल्यावर हळूहळू तुमच्याकडून फिजिओथेरपिस्ट लावून छोट्या छोट्या सूक्ष्मक्रिया करून घेतो, ज्या ज्या भागाचा हाड तोडलं होतं त्याप्रमाणे. तर तसंच तुम्हाला प्रत्येक शरीराच्या मान असू दे, खांदा असू दे, बोटं असू दे, आपल्याला कळत नाही की छोट्याशा त्रासाने सुद्धा आपलं जीवन अगदी कंटाळवाणं होऊन जातं की अरे खूप दुखते, काय करू. तर त्याच्यातून तुम्हाला सुटकारा मिळण्यासाठी रोज काही ना काही करत राहा. आणि अगदी असं शक्यच नाही की तुम्हाला काही करायला वेळच नाही, असं शक्यच नाही. पण आठवण यावी आणि म्हणून मी हे खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या एपिसोडमध्ये 5-5च मिनिटाचं करते आहे की जी आठवण जेव्हा येईल, जे बघता बघता स्क्रोल करता करता तुम्ही पाहिलं की आज दिवसभर मी हे करायचं आहे, तर तेवढं तरी एक करा, पण करा. आज तुम्हाला मी थोड्याशा हाताच्या बोटाचे अजून एक्स्ट्रा दाखवते. आजच्या आधी पण मी दाखवलेले आहेत. काही वेळेला काही सूक्ष्मक्रिया जे पायाचे आहेत, अगदी पाय सोडून वगैरे, ते बसूनच करायचे आहेत. पण काही सूक्ष्मक्रिया तुम्ही अगदी सहज उभं राहून पण करू शकता. हे तुम्ही उभे आहेत त्यावेळेलाही तुम्ही करू शकता. हात मुठी मारणं, मुठी सोडणं, बोटांना प्रेशर लावून हात खेचणं, ह्या गोष्टी तुम्ही उभं राहूनही करू शकता. गरज नाही की तुम्ही तेव्हा बसलेली स्थिती पाहिजे. तुम्ही उभे आहात, उभ्या राहिल्या राहिल्या सुद्धा करू शकता. एखाद्या बसस्टॉपकडे थांबलेला, एखाद्या ट्रेनच्यासाठी प्लॅटफॉर्मवर थांबलेल्यात, थोडासा खांदा हलवला, हात हलवला, गोल फिरवला, सहज करू शकता. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे खूप वाईट दिसण्यासारखं काहीच नाही आहे. रस्त्यावर माणसं चुकीचं वागतात, दारू पिऊन शिव्या घालतात, स्मोकिंग करतात. तुम्ही तर ते करणार नाही, तुमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी तुम्ही काहीतरी छोटंसं करणार आहात. तर ह्या सूक्ष्मक्रिया खूप आहेत. तुम्हाला कुठल्या जोडीला, कुठल्या अंगाला हवं आहे ते मात्र कराच करा. ज्या गोष्टीचा जास्त त्रास आहे, कधी कधी बोटांचे तुमच्या लक्षात येईल की ॲथरायटिसमुळे बोटं वाकडी झालेली आहेत. आपल्याला कळतंय की बोटं आता वाकडी होत चाललेली आहेत, त्याच वेळेला सुरुवात करा. गठिया म्हणतात त्याला, गठियारोपण म्हणतात. तेल लावून त्याला हे करणं, व्यायाम देणं, बोटांना मागे पुढे करून दाबून कपडे वगैरे पिळून हे आपल्या बोटांना द्यायची व्यायाम द्यायची गरज आहे. पीठ जर मळायला मळून ह्याच्या फूड प्रोसेसरमधून पीठ काढलं असेल तर 2 मिनटं ते पीठ तुम्ही हाताने मळा, त्याने तुमच्या बोटालाही व्यायाम होईल, ते पीठही छान नरमसर होईल. वेळ नाही आहे, फूड प्रोसेसर जरूर वापरा, पण तुमच्या बोटांनाही थोडा व्यायाम द्या. छोट्या छोट्या पद्धतीने तुम्हाला ह्या सूक्ष्मक्रिया करायलाच पाहिजेत आणि त्या एकदा करायची सवय लागली की मग आठवण राहते. म्हणून आठवण येण्यासाठी ह्या गोष्टी रोज सहज केल्या पाहिजेत आणि करत राहिल्यावर त्या शरीराचं लवचिकपणा कायम राहतो. नाहीतर बघा तुम्ही, पुन्हा मी सांगते की पहिल्यांदा शौचालयाला जाताना भारतीय पद्धत होती, त्यावेळेला सगळ्यांना वयाच्या 80व्या वर्षीसुद्धा सहज म्हणतात ना उकड तसं सहज बसता येत होतं. आता किती लोकांना येतं असं बसायला सहज? नाही येत. का? आपण ती सवय घालवून टाकलेली आहे. तर ती सवय थोडी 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 करून सुरुवात करा आणि आपल्या शरीरामध्ये लवचिकपणा जरूर आणा. आपण सुविधा आपल्याला हव्या त्यावेळेला जरूर वापरा. खूप त्रास होतो त्यावेळेला वेस्टर्न पद्धतीचं शौचालय वापरा, पण जेव्हा तुम्हाला त्रास नाही आहे तर त्याच्या आहारी जाऊ नका. एवढंच मला म्हणायचं आहे. आपण मला ऐकता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.